नमस्कार मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारा एकमेव मराठी कॉमेडी शो म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमाला व कलाकारांना प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. यामुळे बरेच कलाकार या कार्यक्रमामुळे प्रकाश झोतात आले आहेत. त्यातीलच एक विनोदी सम्राट म्हणजे कोकणचा पारसमणी प्रभाकर मोरे. प्रभाकर मोरे यांनी आपल्या अभिनयातून प्रेक्षकांना खळखळून हसवलं आहे. त्यांनी साकारलेले प्रत्येक पात्र प्रेक्षकांना भरपूर आवडले आहे. त्यांनी विविध नाटकात देखील आपल्या भूमिका साकारल्या आहेत. प्रभाकर मोरे सोशल मीडियावर देखील खूप सक्रिय असतात. ते नेहमी आपली पत्नी प्रेरणा प्रभाकर यांच्यासोबतचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात. प्रभाकर मोरे यांनी निर्माते व लेखक संतोष पवार यांच्या नाटकातून त्यांनी रंगभूमीवर पहिले पाऊल टाकले होते. आता प्रभाकर मोरे यांच्या मुलीने देखील वडिलांच्या पावलावर पाऊल टाकले आहे. सध्या त्यांच्या लेकीची सोशल मीडियावर जोरात चर्चा सुरू आहे. वाण नाही पण गुण लागला हे म्हण यांच्यात वावगं ठरणार नाही. प्रभाकर मोरे यांची मुलगी दिसायला खूपच सुंदर आहे. प्रभाकर मोरे यांच्या लेकीने पडदा या लघुपटात काम केले आहे. या चित्रपटात बाप लेकीने एकत्र स्क्रीन शेअर केली आहे. प्रभाकर मोरे सांगतात की, मला माझ्या मुलीबरोबर एकत्र काम करायला मिळाले हे माझे मोठे भाग्य आहे. तर मंडळी, कोकणचे पारसमणी प्रभाकर मोरे यांची विनोदी भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.